कांद्याला काय भाव चाललाय?
आता कसा भाव आहे काय माहिती कांद्याला, काय 20 चाललाय का 25 चाललाय काय माहिती.
होय.
हा
आणि का आता शेतकरी काय मग मरतं का काम करून करून, बाजार नाही म्हणल्यावर?
बाजार नाही म्हणल्यावर बाजार आहेच की थोडाफार, पण शेतकऱ्याला दारं धरावं लागतंय.
अरे रात्रभर दारे धरावं लागतात, कष्ट करावं लागतंय, मजुरीला पैसे द्यावं लागतात. इथं काय आहे? कांद्याचा भाव कमी कमीच व्हायला लागले. 16-17च्या बाजारामध्ये कवर मारा शेतकरी.
काय अण्णा काम करतोय, मजूर मरायला लागला काम करू करू, तरी तुमच्या मनाजोगं नाही काय.
अहो कशाचं कामं करताय तुम्ही?
मग काय बसलोय काय इथं आम्ही?
इकडे एक पाय तिकडे एक पाय, एक कांदा घेताय.
हा इकडे एक पाय आम्ही मरायला लागलो काम करू करू.
कशाची कामं करताय तुम्ही? पगार तर काय, पगार द्यायचा चुकतोय का आम्हाला?
आहे का पाणी प्यायला आम्हाला? हा पगार चुकतोय का? आणि इथं सकाळी 11 वाजता यायचं, 6 वाजता सुट्टी.
पटापटा व्हायचं, हात उचलून काम करा.
काय हात उचलून काम करायचं? इथं पाणी आहे का पियाला? किती गरम होतंय, पाणी आणा जरा.
पाण्याला लावले पोरगा आणायला, पाणी येईल पोरग घेऊन, पण काम तर करताल का नाही तुम्ही?
मग काम काय आमचा हात बसल्यात का चाल?
मेहनत करी फकीर, अंडा खाई मुर्गा.
काय सगुणाबाई तुम्ही बोलताय, काय कळतंय का तुम्हाला काय बोलला ती?
ओ बाय माझ्या तर ध्यानातच नाही.
काय हं?
मेहनत करी मुर्गा, अंडा खाई फकीर.
काय हो एवढं कष्ट करून आहे का शेतकऱ्याला काय पैसा ना पाणी? किती काबड कष्ट करावं लागतंय. हा मधलीच मलाई खात्यात, आपण कष्ट करायचं, व्यापाऱ्यात घेतात पैसे आपल्या कष्टाचे,
जा
तुम्ही म्हणता ते खरं आहे मावशी.
पटवर्धन पटवर्धन
आहे का नाही?
हा बरोबर आहे.
मग आपण किती रात्रंदिवस कष्ट करतोय, आहे का त्याचा फायदा काय आपल्याला?
नाही ना ओ मावशी, या कांद्याचं कुणाचं व्यापाऱ्याचं काय चाललंय काय चाललंय, आमच्या डोक्यावर तर लय शीन आलाय आता. किती आता वर्गणी भरायची, जयंती आली जवळ बाबासाहेबांची.
आणा कांदा.
हा नको का वर्गणी द्यायला, नको का जयंती करायला? करायला पाहिजे ना.
मग काय मावशी बोलत नाही अजिबात, मावशी नुसती गप्पाच्या ऐका नाही.
हा तुम्ही सांगा. मावशी बोलत नाही तर मावशीला जेवल्या नाही तर मागाशी त्यांनी चटणीभर भाकर खाल्ली.
हा मग काय दुष्काळ पडलाय म्हणल्या मावशी काय करीन मग?
हा दुष्काळ पडाय मोठा. बघा ना आता रोज मजुराला काम आहे का?
आहे का पाणी प्यायला? नाही ना.
अहो दादासाहेबाचीत ना नारायणरावची तर कामाला आलोय आम्ही.
होय.
हा तर कामाला आल्यावर मजुराचं पैसे बिशे त्यांना मागायचे. आता पोरांना जयंती आली, पोरास नको का कपडे लता घ्यायला?
हा मग काय हा
जयंती आली, वर्गण आली, हा पुरींला साड्या आल्या त्या नको का घ्यायला?
बाप हा पाहिजे
हा बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय कमी केलंय का?
नाही ना,
हा मग त्यांचा नको का आपल्याला जे जयकार करायला?
पाहिजे.
नाचाय पाहिजे, घराला कलर पाहिजे, परत पोरांना लता कपडा पाहिजे, जेवण पाहिजे. हा सगळं पाहिजे ना. बाबासाहेबांनी आपल्याला काय कमी केलंय?
सगुणाबाई, आंबेडकरांनी सगळ्यांची सुखसुविधा करून दिलेली आहे. त्यांनी काय आपल्याला कमी ठेवले? आपल्या अंगाची चमडे काढून चपले जरी बनवले तरी आपल्याला थोडंच पडते. सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि सगळ्या मराठ्यांच्या सकाट त्यांनी सहकार्य केलेलं आहे. अजून काय कमी केले केले आपल्याला आंबेडकरांनी?
हा, बरं झालं. अहो, ती खरंच बोलला तुम्ही आता. तुम्ही जी बोललात ना ते आता खरं बोललात.
काय हो, बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय मन केलं नाही? त्यांच्यासाठी आपल्यासाठी उपकार फिरताल का त्यांनी केलेले आपल्यासाठी?
बरोबर आहे की हो.
हा, त्यांनी आपल्यासाठी गोरगरिबासाठी किती त्यांनी त्यांचे रक हे केल्या आणि आपल्याला सुविधा करून दिल्या सगळ्या.
हा.
सगुणाबाई, बाबासाहेबांच्यामुळे तरी आपण एका ताटात जेवाय बसलोय. चांगलं केलं का नाही त्यांनी आपल्यासाठी?
हो, बरोबर केलंय की. हा, ती जिजवलंय.
हा.
हा, आका देशात सगळीकड बाबासाहेब आहेत, सगळी लोक मानतात.
नाही तर आपल्या सगळ्या देशात बाबासाहेब. हा.
आणि आता लय चांगलं होणार आहे आपलं. अहो, मी म्हणते आता आहे ना, बाबासाहेबांचा झेंडा आहे ना प्रत्येकाच्या घरावर असा लावला पाहिजे, जे जे कार झाला पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे मग काय.
तसं
काय तर नाही, त्यांनी आपल्यासाठी गोरगरिबासाठी लय केलं या.
लय केलंय ना.
हा.
मग सगळ्यांनी एक समान धरून मस्त निळा झेंडा लागला पाहिजे सगळ्यांच्या घरावर.
हा, लावायचं यंदा लावायचं.
लावायचा यंदा लावायचा आहे का?
लावायचं लावायचं.
बर, ठीक आहे, चालेल. मग त्याला आज्ञा आनंद.
मग काय.
हा,
त्या भीमरायाने दिला एक जीवन मार्ग भला, पंचशीलच तारण त्याला ग शेजारीन सखे बाई. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवरती जन्मले, त्यांनी जय जीवन फुलविले ग. कबीर भीमराव फुले या भूमीवरती जन्मले, त्यांनी देव सुखच देतोय जीवा, पोर देतोय मग तवा, मग नवरा कशाला हवा ग शेजारीन सखे बाई. बुद्ध कबीर भीमराव फुले हो. नमस्कार काका.
राम राम दादा. सगुणाबाई, आज गाडी तर लय जागेवर दिसती या.
चालली आता गाडी. काय करता? हा, देता ना तुम्ही पैसे टायमाला. मोठं धरण पोकाळ वासा हवा जाई बसा बसा
पैसे
अहो, आज आंबेडकर जयंती, आंबेडकर जयंती मला कळते ना.
असं काम आहे.
आज आंबेडकर जयंती कसं काय दारू पिली मी? हा, आजपासून सुटली
दारू सोडाय पाहिजे.
सुटली दारू. आज आंबेडकर जयंती म्हणल्यावर कशाला? अहो, आता आंबेडकर जयंती आली, आता दारू पिऊन जमेन का? हा,
अहो सगुणाबाई, आज तर गाडी लयच तर व्यवस्थित दिसती या. आंबेडकर जयंती आता आलेली आहे, आम्ही पण साजरी करणारच हवा आता. मी दारू सोडली, लय आनंदी आनंदी आम्हाला.
नाही नाही, दारू सोडूनच दिली की आता.
कायमस्वरूपी दारू सोडून द्या आता.
हो हो, चालतंय ना.
आंब्याला चांगला मोहर लागला होता, पण सगळा करपून गेला. यंदा काय आंबे खायला मिळायचे नाहीत असं वाटतंय. असो, शेतकऱ्याच्या नशिबाला असंही येतं कधी कधी. काय सगळा वातावरणाचा खेळ. कोथिंबीर तर चांगले आले, लक्ष आहे म्हणायचं. कांदा कापायचं चाललंय वाटतं. हायला ही काय कामं करतात का नुसतीच बडबड करतात काय माहिती. जरा बघावंच लागेल ह्यांच्याकडं. छान छान काम चालू आहे म्हणायचं. काय सगुणाबाई, काम व्यवस्थित चालू आहे ना?
बोला. हो आहे की.
काय तुम्ही मेहनत केली तर शेती फुलल, आणि शेती फुलली तर आम्हाला दोन पैसे मिळतील, तुमचाही पगार पाणी होऊन जाईल मग.
आता सावलीला बसून काय करायचं? नको का काम करायला?
हा मग काम तर केलंच पाहिजे ना.
पैसे कुठून यायचं? पैसे कुठून यायचं?
खरंय. काय शामराव, आज व्यवस्थित आहे ना?
हा व्यवस्थित आहे. अहो नारायणराव, आता तसं नाही राहिलं. ते 200 कमवायचं, त्यातूनच 100 घालवायचं, घरी जातंय काय भाऊ.
खरंय
त्याच्यामुळं आता ह्या जयंतीला असे ठरवले, दारू वगैरे प्यायची नाही, पण मुलांच्या शिक्षणासाठी ते पैसे खर्च करायचे, मुलांना चांगल्या मार्गी ह्याला लावायचं. त्याच्यामुळे ना आता दारूचं नाव नाही घेणार.
हो का मालक, आता वाचून जयंती करायची, नाचून नाही करायची. पोरासनी लता कपडा घेऊन मस्त करायचं. हा जयंती साजरी लय भारी करणार.
खरंय सगुणा.
काय?
काय बोलताय सगुणाबाई?
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती.